नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, पोलिसांच्या ताब्यात असलेल्या भाजप नेत्याच्या मुखातून उद्गार. नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेले मामा राजवाडे यांना कोर्टात हजर करण्यापूर्वी नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला म्हणून केला उच्चार. माजी नगरसेवक प्रकाश लोंढे आणि टोळीतील आरोपींनी देखील म्हटले होते, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. सरकारवाडा गोळीबार प्रकरणी मामा राजवाडे यांना अटक, पोलीस तपासात सहभाग असल्याचं निष्पन्न. मागच्या काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटातून भाजपामध्ये केला होता प्रवेश.
नाशिक जिल्हा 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 नाशिक जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला. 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 कायद्याचा बालेकिल्ला.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.